हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे मित्रमैत्रिणींनो, ganpati बाप्पांचं आपण आता विसर्जन करणार आहोत. तर ते विसर्जन करताना आपल्याला कोणती चूक करायची नाही याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, गणेश चतुर्थीपासून ganpati बाप्पा आपल्या सर्व भक्तांच्या घराघरामध्ये विराजमान झालेले आहेत. तर बघा, काही जण हे 5 दिवसांचा ganpati बाप्पा बसवतात, तर काही जण 7 दिवसाचा, तर काही जण 2.5 दिवसांचा, तर काही जणांकडे अगदी 10 दिवसांसाठी लाडके बाप्पा आपले विराजमान असतात. हे आपले सर्व दिवस मोठ्या आनंदात, उत्साहात आणि भक्तीमध्ये, सेवेमध्ये जातात. पण आपल्याला ganpati बाप्पांना निरोप देण्याची वेळ येते तेव्हा काही नियमानुसार आणि प्रथेनुसार श्री गणेशांची विसर्जन करण्याची देखील प्रथा आहे. तर गणेश विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणावा, पूजा कशी करावी, तसेच कोणत्या नियमांचं पालन करावं, त्याचबरोबर आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला ही एक चूक चुकूनही अजिबात करायची नाही. तर नेमकी ही चूक कोणती आहे? तर ही चूक अजूनही 99% लोकांना माहीत नाही आणि आपल्या हातून अशा कळत न कळत अशा छोट्या मोठ्या चुका घडत असतात आणि आपण कितीही पूजापाठ केले किंवा सेवा केल्या तर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. तर म्हणूनच याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. ganpati बाप्पांचं विसर्जन करताना काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं आहे की जेणेकरून बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातील सर्व संकट विघ्न हे दूर करतील. तर 17 सप्टेंबर मंगळवारला आलेली आहे अनंत चतुर्दशी आणि या अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व ganpati बाप्पांचं विसर्जन केलं जात असतं. तर अनंत चतुर्थीला सकाळी बाप्पांची पूजा करायची आहे, त्यानंतर शुभ मुहूर्तावरती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आता आपण बाप्पांना विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहोत. त्यावेळी बाप्पांना पाटावरती आपल्याला एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा आपल्याला कपडा टाकून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड तांदूळाने आपल्याला त्या अक्षदा थोड्या लाल करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, त्या लालसर करून घ्यायचा आणि त्याने आपल्याला स्वस्तिक बनवायचं. स्वस्तिक रिकामं कधीही सोडायचं नाही. त्यामध्ये 4 अक्षदाचेच आपल्याला डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन ओढायच्या आणि स्वस्तिक वरती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू वाहून विराजमान करायचं आहे. यानंतर बाप्पांना अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये पूजा स्थळावरून वरून आपल्याला उचलून एखाद्या तलावावरती किंवा नदी किनाऱ्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना जिथे विसर्जन केले जाते तिथे घेऊन जायचं आहे. आणि गणपती बाप्पांची फुले, मोदक, फळे, हळदी कुंकू, चंदन, गुलाल या सर्व वस्तूंनी अगदी मनोभावे कळकळीने मनातून गणरायाची मनोभावे पूजा करायची आणि मग जयघोष करत मोठ्या आनंदाने बाप्पांना नदीच्या काठावरती घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यावरती बाप्पांची परत आपल्याला एकदा आरती करून घ्यायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि आपल्या मनातील ज्या काही मनोकामना आहे त्या पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे, आपण आशीर्वाद मागायचा आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी बाप्पांचा जय जयकार केल्याने किंवा मंत्रोच्चार केल्याने गणराया प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तावर अखंड कृपा आशीर्वाद राहतो, त्याचा वर्षाव होतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद बाप्पा प्राप्त करून देतात. तर गणेश विसर्जनाच्या वेळी तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे बघा आता. ओम यंतु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्टकाम समृद्ध पुनर्यर्पी पुनरागमनायचं. हा अत्यंत प्रभावशाली मंत्र म्हणायचा आहे आणि मगच बाप्पांचं विसर्जन आपण करायचं आहे. आता विसर्जन करतानाच आपल्याकडून चूक होत असते तर ती आपल्याला अजिबात करायची नाही. तर ती म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पांना विसर्जन करताना मूर्ती आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांचा चेहरा हा समोर करायचा आहे. आता चेहरा आपल्याकडनं करतो तर तो चेहरा आपल्याला समोर पाण्याच्या दिशेने करायचा आहे, म्हणजे पाठ आपल्याकडे करायची आहे आणि चेहरा समोर करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि ganpati बाप्पांच्या सोबत आपण जी काही फळे, दुर्वा किंवा इतर वस्तू आता ठेवत असतो, नेत असतो, तर त्या देखील आपल्याला बाप्पांसोबतच विसर्जित करायच्या आहे.
बाप्पांचं विसर्जन झाल्यावरती सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. बाप्पांचं विसर्जन करताना आपला कोणाशी वाद होणार नाही किंवा कोणाला धक्काबुक्की लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आता सगळेच जण तलावावरती किंवा नदीवरती विसर्जन करण्यासाठी जात असतात, तिथे बऱ्याचदा लोटालाटी होते किंवा एकमेकांसोबत वाद होतो, तर तो वाद आपल्याला चुकूनही त्या दिवशी कोणासोबत आपल्याला भांडण करायचं नाही किंवा तंटा करायचं नाही, कोणाला अपशब्द बोलायचं नाही, याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती नेताना मूर्तीची काळजी घ्यावी की जेणेकरून मूर्तीला कुठे लागणार नाही याची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आणि बाप्पांना पाण्यामध्ये विसर्जन करताना मोठ्याने आपल्याला जयघोष करायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आपण असं म्हणायचं आहे. आणि असं बोलत बोलत आपल्याला बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची आहे. आता जिथे जिथे कुठे म्हणजे नदीवरती किंवा तलावामध्ये मूर्ती विसर्जित केली जाते तिथली तुम्हाला अगदी एक मूठ भरून वाळू आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि घरी आणल्यानंतर ती लाल लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायची आहे. कारण हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती किंवा आपल्या घरावरती कधीही वाईट विघ्न, संकट, अडचणी येत नाही. कुटुंबामध्ये कायम आपल्या एकोपा राहतो, गोडवा निर्माण होत जातो आणि आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. आता अजून एक दुसरी चूक म्हणजे आपण बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर इकडे तिकडे जातो. म्हणजेच काय, तर आपल्याला जर एखादा मित्र भेटला आणि तो जर चल म्हटला की आपण लगेच जातो, किंवा आपण आपलं दुसरंच एखादं काम, आपण म्हणतो ना की आता बाहेर आलोच आहे तर आता एखादं म्हणजे सामान नेतो किंवा काही वस्तू घेतो, तर आपल्याला कोणतंही आपलं काम कितीही अर्जंट असू देत, आपल्याला ते काम कधीही रस्त्याने करायचं नाही. आपण जेव्हाही देवाला गेलो तेव्हा सरळ आपण आपल्या घरी यायचं. गणपती बाप्पांचं विसर्जन करून आल्यावर आपल्या घरीच यायचं आहे. घरी आल्यावरती आपल्याला हातपाय धुवून म्हणजे तुम्ही परत जाऊ शकता, पण थोडा वेळ किमान 5-10 मिनिटं तरी आपल्या घरामध्ये बसायचं आहे आणि नंतर तुम्ही समजा बाहेर तुमच्या कामासाठी जाऊ शकता. परंतु जेव्हा तुम्ही विसर्जन करून आलात तेव्हा इकडे तिकडे चुकूनही जायचं नाही. सरळ सेवा आपल्या घरीच घेऊन यायची. बाप्पांनी दिलेला आशीर्वाद आपल्या घरी घेऊन यायचा. आणि बाप्पांना विसर्जन करण्यासाठी गेलो तेव्हाच नाही तर आपण एरवी देखील कोणत्या मंदिरात गेलो दर्शनासाठी तर तेव्हाही इकडे तिकडे चुकूनही कोणाच्याही घरी जायचं नाही आपल्याला. आता महिलांना देखील बोलवतात, तर आपण काय म्हणतो, चला जाऊ, पण जायचं चुकूनही जायचं नाही, कारण आपली सेवा, आपली भक्ती, आपला आशीर्वाद त्यांच्या घरी तो जात असतो. त्यामुळे कधीही कुठेही आपण जर गेलो तर आपण आपल्या घरीच यायचं. त्यामुळे कधीही कोणत्या देवाला गेलो तर सरळ आपण आपल्या घरी निघून यायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.